कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतील नेरूळ शिवाजीनगरमध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्यानं एकच खळबळ उडाली होती. मतदान मशीन हॅक करणाऱ्या यंत्रणा असल्याचा संशय आल्यानं तुर्भे पोलिसांनी गाडीसह एकाला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत आणि मिळालेल्या माहितीनुसार या सर्व वस्तू मार्कोस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या असून या सर्व वस्तूंमार्फत मोबाईलमधील चिप टेस्ट करण्याचं काम केलं जातं. त्याच टेस्टिंगची ही सर्व यंत्रणा असल्याचं समोर आल्यानं असे कोणतेही मतदान यंत्रणा हॅक करण्यासाठी आणलेल्या वस्तू नसल्याचं समोर आलंय.
अ, आज सकाळी मतदानाच्या दिवशी अ, पावणे दहा वाजताच्या दरम्यान अ, तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शिवाजीनगर येथे एका इर्टिगा गाडीमध्ये अ, काही राऊटर लावून ती गाडी मतदान केंद्राच्या जवळपास फिरत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. तत्काळ आम्ही पोलिसांनी ती गाडी डिटेन केलेली पोलीस स्टेशनला घेऊन आलेलं आहे. त्यामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की ही जी गाडी आहे ते एम बी पीमध्ये एक Marcos technology private company limited आहे. ही कंपनी दोन हजार पाच पासून मोबाईल हँडसेटमध्ये जे चिप्स वापरतात त्याचे टेस्टिंग करण्याचं काम करते. ही क्वालकॉम म्हणून जी कंपनी आहे जी मोबाईलमध्ये चिप्स तयार करतात इंटरनॅशनल लेवलला, तर त्या चिप्सचं टेस्टिंग करण्याचं काम ह्या मार्कोस कंपनीला दिलेलं आहे. त्यांच्यावर त्यांची वर्क ऑर्डर आहे. संपूर्ण वर्ल्डमध्ये हे मार्कोस कंपनी जी आहे ते चिप्सच्या टेस्टिंग करण्याचं काम करतात. ॲक्च्युली जे जेवढे सर्व्हिस प्रोव्हायडर आहेत तेवढ्या सर्व्हिस प्रोव्हायडरच्या नेटचं स्पीड किती आहे ते त्या चिप्स प्रमाणे ते टेस्टिंग करून त्याचे कॉल लॉग आहे ते क्वालकॉम कंपनीला पाठवतात आणि ती जर चिप जर टेस्टिंगमध्ये जर ठरली खरी तर त्याप्रमाणे ते नवीन हँडसेटमध्ये ती चिप्स वापरली जाते. अशा प्रकारे त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे असं जी काही आता अफवा थोडीफार पसरलेली आहे की मतदान केंद्र हॅक करणे किंवा ई व्ही एम असा कोणताही प्रकार नाही. दोन हजार पाच पासूनची ती कंपनी आहे, त्याचे स्वतः डायरेक्टर आलेले आहेत. आम्ही सर्व ह्या गोष्टी व्हेरीफाय केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मतदारांनी किंवा कोणी याच्याबद्दल कोणती शंका व्यक्त व्यक्त करू नये, कोणती काळजी करू नये. संभ्रम निर्माण होणं ठीक आहे, पण आम्ही त्या गोष्टी तत्काळ व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि आपल्या मार्फतीने आम्ही जनतेला किंवा सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पण आवाहन करतो की असा कोणत्याही प्रकार आढळून आलेला नाही आणि ह्या गोष्टी सगळ्या आम्ही व्हेरीफाय केलेल्या आहेत. ॲक्च्युली मतदान केंद्राच्या जवळपास नव्हते, मतदान केंद्रापासून ते दोन किलोमीटरच्या परिसरामध्ये होते. मतदान केंद्रापासून दोनशे मीटरपर्यंत वाहनांना प्रतिबंध आहे, त्यामुळे त्यांच्याकडे सर्व परमिशन आहेत आणि ऑल इंडिया नाही ऑल वर्ल्डमध्ये सगळे त्यांचे हे नेहमी कंटिन्युअली म्हणजे बारा महिन्यापर्यंत त्यांची ही प्रोसिजर चालू असते. तर मी आपल्या मार्फतीने आवाहन करतो की हे कोणत्याही या अफवावरती विश्वास ठेवू नका. पोलिसांनी सगळ्या गोष्टी व्हेरीफाय केलेल्या आहेत आणि मतदान शांततेने आणि सुरळीत पार पाडावं.